आज सकाळपासून तिलक कामोद हा राग ऐकतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. माझी म्युझिक थेरपी फार सिरियसली चालू आहे बरं का. आज सकाळी असं वाचलं की तिलक कामोद हा जो राग आहे तो आपल्याला रिलॅक्स करतो, स्ट्रेस कमी करतो आणि आपल्या नर्व्ज म्हणजे ब्रेनमधल्या ज्या नर्व्ज आहेत त्यांना प्लीजिंग आहे. म्हटलं चला आज तिलक कामोद ऐकूया. आणि काय बघतो तर काय, आपल्या भीमसेन जोशींचे तिलक कामोदचे बरेच व्हिडिओ मिळाले. खरं सांगायचं तर मी ते पूर्वी ऐकलेले होते, पण तिलक कामोद या रागाचं वैशिष्ट्य काय आहे आणि ते समजून उमजून मी त्याच्याकडे नीट लक्ष देऊन कधी ऐकलेलं नव्हते. तर मी म्हटलं ऐकूया, कारण हा तिलक कामोद जो राग आहे ना तो असा फार गंभीर नाही आहे किंवा फार चंचल पण नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पावसाळी हवेमध्ये तो जास्त ऐकला जातो किंवा गायला जातो. तर या या तिलक कामोदमध्ये कंपोज केलेली आपण बरीच गाणी पण ऐकलेली असतात, कारण तो खयाल, गझल वगैरे वगैरे जे संगीत प्रकार आहेत ना त्याच्यामध्ये खूप गायला जातो तो. तर मी म्हटलं की चला भीमसेन जोशींचा तिलक कामोद ऐकूया आज. आणि खरंच सांगतो बरं का, भीमसेन जोशी नेहमीसारखे हे राग गाताना असे खूप इंटेन्स, खूप स्पीडमध्ये असे भारावून गेलेले असे नाहीत, ते एकदम रिलॅक्स रिलॅक्स मूडमध्ये. खयाल गायके हे त्यांचं वैशिष्ट्य आहे, ते एकदम रिलॅक्स मूडमध्ये आरामात म्हणत असतात. आणि खरं आहे बरं का, करुणा, भक्ती आणि शृंगार, अरे हे तिन्ही रस या रागामध्ये आहेत. आणि हे तिन्ही रस मांडण्यामध्ये भीमसेन जोशींचा हात कोणीच धरू शकत नाही, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे सकाळपासून मी असा खूप रिलॅक्स आणि मला खूप असं हलकं हलकं छान मोकळं मोकळं वाटतंय ते. वाह, तिलक कामोद ऐका, छान राग आहे.